बोलो भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम.
खारघरमध्ये स्वातंत्र्य दिनाच्या औचित्याने 13 ऑगस्ट नंतर 25 रोजी सकाळी 9 वाजता शैक्षणिक आणि सामाजिक संस्थांच्या सहकार्याने भव्य तिरंगा पदयात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. ही पदयात्रा Ramsheth Thakur public school sector 19, Haware Splendor, जलवायू शिल्प चौक, गावदेवी मैदान, सेक्टर 12 अशी काढली जाणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजन तिरंगा यात्रा सन्मान समिती खारघर रेसिडेन्शियल वेलफेअर असोसिएशन करत आहे. Bureau report, Kharghar, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.